निंभोरा गावातील नागरिकांचे वीजबिल प्रकरणी आमरण उपोषण सुरू, अन्यायकारक बिल दुरुस्तीची मागणी. जळगाव जामोद तालुक्यातील निंभोरा गावातील वीजग्राहकांचा वीजबिल प्रकरणी वाद तीव्र झाला असून आज दिनांक पंचवीस सप्टेंबरपासून महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या जळगाव जामोद उपकेंद्रासमोर आमरण उपोषणास सुरुवात झाली आहे. ग्राहक हिरामन श्रीराम सुरडकर व भीमराव लक्ष्मण देशमुख यांनी फास्ट मीटरमुळे वाढीव वीजबिल आकारल्याची तक्रार केली होती. तपासणीत दोषसिद्ध झाला तरीही सुधारित बिल न देण्यात आल्याने उपोषण सुरू करण्यात आले. या प्रकरणी संबंधित सहाय्यक अभियंता, उपकार्यकारी अभियंता व ठेकेदार जबाबदार असल्याचा आरोप करण्यात आला आहे. आजपासून सुरू झालेल्या उपोषणात आनंद सुरडकर, गजानन चव्हाण यांच्यासह नागरिक सामील झाले असून चोवीस सप्टेंबरपर्यंत सुधारित बिल न मिळाल्यास उपोषण अनिश्चित काळासाठी सुरू राहील, असा इशारा देण्यात आला आहे. निंभोरा ग्रामस्थांनी अन्यायकारक बिलवाढीविरोधात एकजुटीने आवाज उठवून न्याय मिळाल्याशिवाय उपोषण मागे घेणार नाही, असा ठाम निर्धार व्यक्त केला आहे.
नाही. आमचे जुने मीटर बदलून नवीन मीटरचा अहवाल दिला, पण ते सादर झालेले नाही. तरी आम्ही निंभोरा येथील पाच ते सहा असे नागरिक आहो की त्यांना दर महिन्याला चार ते साडेचार हजार बिल येत आहे. तरी हे आमचे जे बिल आम्हाला वाढून येत आहे, नवीन मीटर लावल्याने ते मीटर दुरुस्ती करून आम्हाला नियमाने बिल देण्यात यावे, ही महावितरण कंपनीकडे हात जोडून विनंती आहे आमची.